आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सलगरे तालुका मिरज येथे मिरज तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं भव्य फुल पिच जयंत चषक क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांचे चिरंजीव आदित्यराज होनमोरे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या कार्याचा गौरव व्हावा तसेच खेळाडूंना संधी उपलब्ध करून द्यावी या एकाच उद्देशाने या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत, असे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे म्हणाले. या उद्घाटनास सर्वच पक्षातील नेत्यांची उपस्थिती होती. यामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय मिरजे, सर्जेराव साबळे, विकास सोसायटी चेअरमन किरण खरात, नामदेव कुंभार, राहुल पाटील, संतोष होनमोरे, सांगली क्रिकेट असोसिएशनचे उदय पाटोळे आदी पदाधिकाऱ्यांसह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व सामन्याचे आयोजन ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडेराजुरी यांनी केलं.
चषक म्हणून अनाकोंडा स्पोर्ट्स क्लब खंडेराजुरी इथं सलगरेमध्ये ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करतोय. त्या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे एक भावी आशास्थान सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे नेते माननीय बाळासाहेब होनमोरे साहेब, येथे उपस्थित असलेले सलगरेचे लाडके नेते या गावचे विद्यमान सरपंच तानाजी अप्पा, आमचे सहकारी मित्र विजयराव पाटील, आमचे सहकारी दुसरे एक आमचे सहकारी मित्र सुरेश बापू गोळेकर, आमचे मार्गदर्शक एकुंडे सर विजयराव मिरजे, त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे युवा नेते आदित्य होनमोरे साहेब, येथे उपस्थित असलेले सर्वच या क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व मान्यवर आणि मित्र. आजची स्पर्धा भरवण्याचं कारण हे की जयंतराव पाटील यांच्या कार्याचा थोडासा गुणगौरव व्हावा आणि या गणेश उत्सवानिमित्त एखादी संधी येथील आसपासच्या क्रिकेटपटूंना मिळावी, हाच एक मेन उद्देश आहे. कुणाला स्पॉन्सर करणं किंवा कुणाला प्रमोट करणं हा उद्देश बिलकुल नाही. खेळाडूंना प्रोत्साहित करणं आणि त्याच्या कलागुणांचा विकास करणं हा एक महत्वाचा उद्देश ठेवून आम्ही वस राष्ट्रवादी काँग्रेस मिरज तालुका राष्ट्रवादीच्या वतीनं, शरद पवार पवार गटाच्या वतीनं इथे स्पर्धा भरवतोय. या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद लाभेल अशी एक आशा व्यक्त करतो करतो आणि महत्वाचं म्हणजे ही स्पर्धा खेळाडू वृत्तीनं खेळली पाहिजे आणि ती खेळाडू वृत्तीने खेळली जाईल ही एक आशा व्यक्त करून आणि सलगरेचे बहुसंख्य नेते एकाच व्यासपीठावर आले त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो आणि स्पर्धा स्पर्धेचं उद्घाटन झालं असं घोषित करतो.